दरम्यान रायगड जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. महाडमध्ये सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. सावित्री नदीचं पाणी शहरात शिरण्याची शक्यता आहे. नगरपालिकेने भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केले. पाली इथल्या अंबा नदी पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर पाणी आले. खोपोली वाकड महामार्गावरची वाहतूक सुद्धा ठप्प झाली. अंबा, सावित्री, कुंडलिका नद्यांनीही धोका पातळी ओलांडली. पाताळगंगा नदीच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली. कर्जत खालापूर भागात जोरदार पाऊस बरसतोय. नेरूळ ते दहिवली पुलावरून पाणी वाहू लागले. पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती आपण घेऊयात. प्रफुल्ल, रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याचं चित्र आहे. सध्याची परिस्थिती काय?
नक्कीच अतिशय गंभीर परिस्थिती होत चाललेली आहे. महाड शहरात आता पुराचं पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. दस्तुरी नाक्यावरती पाणी आहे, त्याचबरोबर सुकट गल्लीमध्ये सावित्री नदीचं पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नगरपालिकेने नागरिकांना सतर्क केलेलं आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागात हा पावसाचा जोर अधिक दिसतोय. महाड, माणगाव, पोलादपूर या भागामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. पालीच्या पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी असल्यामुळे या महामार्गावरची वाहतूक ठप्प झालेली आहे. खरं तर रायगड जिल्ह्यात पाऊस पडतोय, त्याचबरोबर घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. महाबळेश्वरमध्ये अडीचशे मिलीमीटर पाऊस झालेला आहे, तर मुळशी भागात दोनशे साठ मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्याचप्रमाणे लोणावळा परिसरात सुद्धा अडीचशेच्या वरती पाऊस झालेला आहे आणि हे सगळं पाणी जे आहे ते घाटमाथ्यावरचं पाणी रायगड जिल्ह्यातल्या नद्यांमध्ये येतं आणि त्यामुळे ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून रायगड जिल्ह्यातल्या महाड, पोलादपूर, माणगाव, रोहा, तळा या भागातल्या शाळांना सुटी जाहीर करण्यात आली. आता जी माहिती मिळते त्यानुसार ताम्हाणी घाटात सुद्धा दरड कोसळलेली आहे पहाटेच्या सुमारास आणि ही दरड रस्त्यावर आलेली आहे. त्यामुळे माणगाव पुणे जो वाहतुकीचा रस्ता आहे तो पूर्णपणे ठप्प झालेला आहे. या ठिकाणी तहसीलदार आणि त्यांची टीम जी आहे ती घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्यानं ही दरड बाजूला करण्याचं काम सुरू आहे.
प्रफुल्ल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर ताम्हिणी घाटात सुद्धा आता दरड कोसळल्याची महत्त्वाची माहिती समोर आली. पावसामुळे दरड हटवण्यात सध्या अडथळे येत आहेत, मात्र जेसीबीच्या सहाय्याने दरड बाजूला करण्याचे प्रयत्न सध्या केले जातात. रायगडमध्ये घाटमाथ्यावर पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो आणि त्यामुळे ताम्हिणी घाटात दरड कोसळल्याची घटना घडली आहे. दरड हटवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. पावसामुळे दरड हटवण्यात अडथळे येत आहेत, मात्र तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात दरड हटवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. ही दृश्य सध्या आपण पाहतोय. माणगाव ते पुणे रस्ता त्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. दरड हटवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. सततच्या पावसामुळे ताम्हिणी घाटामध्ये दरड कोसळली, त्यामुळे पुणे आणि माणगाव हा रस्ता आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पाऊस पडत असल्यामुळे दरड हटवण्यामध्ये जरा अडचणी येत आहेत, मात्र तरी सुद्धा सध्या युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
Zee चोवीस तास.